राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं परवा झालेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये ज्या सदस्यांनी यश मिळवलं, पंचायत समितीच्या सदस्यांनी जे विक्रमी मतांनी निवडून आले, काही दिवसापूर्वी झालेल्या नगरपालिकेमध्ये नगराध्यक्षपदी विराजमान झाले आणि तिथे नगरसेवक महानगरपालिका कोल्हापूर आणि जिल्ह्यातील सर्व नगरपालिकेच्या नगरसेवकांचा संयुक्त सत्कार कार्यक्रमाला उपस्थित आपले सर्वांचे ज्येष्ठ सहकारी माजी आमदार केजू पाटील साहेब, माजी आमदार राजेश पाटील, या ठिकाणी उपस्थित मानसिकदादा गायकवाड, राहुल पाटील, पी पाटील साहेबांचे चिरंजीव नंदाताई बागुलकर, अरुणराव डोंगरे, नवीन बशीर, ज्यांनी या कार्यक्रमाचं संयोजन केलं ते या जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष बाबासाहेब पाटील, शहराचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष अनिल फरास, भैयासाहेब माने, संतोष पाटील, रणवीर गायकवाड अशी फरास, व्यासपीठावर उपस्थित सर्व प्रमुख नेते मंडळी, राष्ट्रवादीचे तालुक्याचे सर्व अध्यक्ष, सर्व पदाधिकारी आणि ज्यांनी ज्यांनी या सगळ्या सदस्यांना निवडून आणण्यासाठी आपल्या हाडाची काढं रक्ताचं पाणी केलं आणि जीवाचं रान केलं, ते सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्यामध्ये सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, पत्रकार बंधू आणि मित्रांनो, पहिल्यांदा नवीन निवडून आलेल्या सर्व जिल्हा परिषद सदस्यांचं, पंचायत समितीच्या सदस्यांचं, नगराध्यक्षांचं आणि नगरसेवकांचं मी मनापूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. आणि त्यांना निवडून आणण्यासाठी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी कष्ट घेतले, नेते मंडळींनी कष्ट घेतलं, त्या सर्वांनाही धन्यवाद देणं हे माझं काम आहे. त्यांनाही मी मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. पण आपण सर्वांनी पहिल्यांदा 28 तारखेला झालेल्या दुर्दैवी विमान अपघातामध्ये आपले राज्याचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा यांचं निधन झालं. त्यांच्या सर्वच कार्यकर्त्यांनी त्याचा उल्लेख केला की आपल्या सर्वांच्यावर एक दुःखाचा डोंगर कोसळला. 8 दिवस महाराष्ट्र राज्य सगळं शून्य झालं आणि 2-2 दिवस तरी या राज्यातला एकही नागरिक टीव्ही समोर हजर होता. त्यांच्या दुर्दैवी जाण्यानं एका सच्चा कार्यकर्त्याला आपण म्हणतो, जो सत्य बोलणारा, परखड बोलणारा, जे चुकीचं आहे ते तोंडावर सांगणारा, पोटात असेल ते तोंडावर आणणारा आणि विकास कामावर प्रचंड प्रेम करणारा, आणि ज्याचा उल्लेख विजय काळेंनी आपल्या भाषणात केला, कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या नंतर त्यांच्या शाळेतला एक शेवटचा लोकनेता आज आपण सर्व गमावून बसलेलो आहोत. त्यांच्या आत्म्याला शांती लाभावी अशी मी प्रार्थना परमेश्वर जवळ करतो. म्हणून आज जे अभूतपूर्व यश मिळालं, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त जागा निवडून आणण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने चांगली कामगिरी केली, त्यामध्ये फार मोठं योगदान हे अजितदादांचं होतं. कारण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अनेक निवडणुकीमध्ये आपण उपाध्यक्षपर्यंत मजल मारली आणि ती मारत असताना आपण अध्यक्षापर्यंत का मजल मारू शकत नाही, त्याचा ज्यावेळी आम्ही प्रमुख कार्यकर्ते विचार केला, त्यामध्ये करवीर तालुक्यामध्ये 12 आणि हातकणंगले तालुक्यामध्ये 11 जिल्हा परिषद सदस्य आहेत आणि तिथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ही फार कमकुवत होती. ज्या ज्या ठिकाणी आमदारकीच्या विधानसभेच्या जागा आपल्याला लढवता आल्या नाही, त्या त्या ठिकाणी राष्ट्रवादी कमकुवत झाल्याचं चित्र आपल्या समोर आलेलं होतं. मी राहुल पाटील आणि सर्व त्यांच्या कार्यकर्त्यांचा आभार मानेन की करवीर तालुक्याची पोकळी आमची भरून काढण्यासाठी त्यांनी सहकार्य केलं. आणि खरं सांगू, मी तर प्रयत्न करत होतो, पण तो गणितचा हुशार निघाला की त्यांना पाहुणे पहिला गाठलं. अजितदादा हे नातेवाईक निघाले की अजितदादाला थेट भेटले आणि अजितदादाकडे शब्द घेतल्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. म्हणजे राहुल पाटलाला आणण्यामध्ये अजितदादाचं फार मोठं योगदान आहे. त्यामुळे करवीर तालुक्यामध्ये आज त्या जागा ज्या निवडून आलेल्या आहेत, त्या 20 जागेमध्ये याचं फार मोठं महत्व आहे. आज तालुक्यामध्ये आम्ही प्रचंड मेहनत केली, पण आम्हाला यश मिळालं नाही. पण तिथेही कार्यकर्त्यांनी निवडणूक जिद्दीनं लढवली. आता आपल्याला तिथं सुद्धा चांगलं स्थान पटवावं लागेल. ज्या पद्धतीने राहुल पाटील एक नेता म्हणून जर आपल्याला मिळाला, तशाच पद्धतीने हा जिल्ह्यामध्ये भावी काळामध्ये आपल्याला प्रयत्न करावे लागतील. आणि मला आज मी या ठिकाणी विश्वास देऊन या सरकार समारंभाच्या प्रसंगी ज्यावेळा पुढच्या वेळेला जिल्हा परिषद निवडणुका होतील त्यावेळेला 20च्या ऐवजी आपल्या स्वतःच्या बळावर आपली मेजॉरिटी झाल्याशिवाय राहणार नाही. तर बळावर आपण या लढाईमध्ये भाग घेऊ आणि आपण जिंकू जाऊ. आता 35 जागा आम्ही हातात घड्याळाच्या नाव लढवल्या, 4 जागा 7 जागा लढवल्या येरडावर साहेबांच्या शाहू विकास आघाडीमार्फत आणि 2 जागा टीपी पाटलांनी भुदरगड तालुक्यामध्ये शिवशाहू आघाडी केली होती. म्हणजे 35 घड्याळाचे नाव लढवल्या, 20 जागा निवडून आल्या. आणि आज बाबासाहेब पाटलांनी आणि Ajit Pawar एक चांगली माहिती दिली आहे. एकूण जिल्ह्याचं मतदान किती, महानगरपालिकेच्या 2 एकत्र त्यांनी कोल्हापूर मतदान किती, 13 नगरपालिका नगरपंचायतीचं मतदान किती आणि राहिलेल्या 33 लाख मतदानामध्ये आपण 57% लष्करीकडे येऊ शकलो. हे सगळं श्रेय हे आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं आहे. हा विजय मी आमचे नेते अजितदादांच्या चरणी मी समर्पित करतो आणि हा विजय हा त्यांच्या चरणाशी विलीन करतो. बंधू भगिनींनो, आता सगळ्यांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. सर्वात जास्त एक नंबरचा पक्ष म्हटल्यानंतर साहजिकच काही पदं आपल्याकडे येणार आहे. अजून आपली काय युतीची बैठक झालेली नाही. आता आपले आले निवडून 15, 25, आपल्याला लागणार आहेत अजून 15. म्हणजे आपल्याला भारतीय जनता पक्षाबरोबर घ्यावं लागेल, आपल्याला राजेंद्र पाटील यड्रावकरच्या आघाडीला बरोबर घ्यावं लागेल आणि आपल्याला शिवसेनेला बरोबर घ्यावं लागेल आणि बाबासाहेब माझे मित्र विनय कोल्हेच्या जनसुराज्य जनसुरा नावाला घ्यावं लागेल. आता यामध्ये जो कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये फॉर्म्युला ठरलेला आहे त्या फॉर्म्युल्यानुसार आता जो जास्त पक्ष ते सदस्य आहे त्याला 2 समित्या तिथे मिळालेल्या आहेत. म्हणजे आपल्याला त्या हिशोबाने जर फॉर्म्युला अमल करायचा झाला तर 1.25 वर्षाचं हे सर्व राज्य सूत्र ठरलेलं आहे. 1.25 वर्षांनी अध्यक्ष उपाध्यक्षांनी 4 समित्याचे सदस्य बदलले जाणार आहे. म्हणजे 1.25 वर्षासाठीच आता ही निवडणूक होण्याचा फॉर्म्युला हा राज्यामध्ये आणि विशेषतः कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये केला गेलेला आहे. म्हणजे आपल्याला 2 पदं मिळाली सगळ्यात जास्त सदस्य असल्यामुळे, तर 1.25 वर्षाला 2, 1.25 वर्षाला 2, 2.5 वर्षाला 4 आणि पुढच्या 2.5 वर्षाला 4, म्हणजे 8 पदं मिळणार आहे.
आपले सदस्य आहेत 20, पद मिळणार आहेत 8, राहणार आहेत 12. म्हणजे तालुक्याच्या नेतेमंडळींना कुणाला जायचं त्याची निवड करावी लागेल. एका दिवशी काही एकदम 16 पद निवडली जाणार नाहीत. पहिल्यांदा 2 निवडली जाणार आणि मग 4 समिती आहेत. त्यामध्ये शिक्षण, त्यानंतर बांधकाम आरोग्य, त्यानंतर महिला बाल विकास आणि चौथी जी आहे ती समाज कल्याण. अशा या 4 समिती आहेत, बरोबर आहे सगळा. आणि अध्यक्षाकडे जलसंधारण आणि प्रशासकीय मला सामान्य प्रशासन या समितीचा चार्ज असतो. आणि उपाध्यक्षाकडे मला कृषी आणि पशुसंवर्धनचा हा समिती असते. म्हणजे ह्या झाल्या आता आपल्या वर्षाला दोन पद आपल्याला मिळणार, म्हणजे 8 पदं मिळणार. आता राहिलेल्या 12 आता काय करायचं, तर आपल्याला एक जिल्हा नियोजन मंडळामध्ये निवडणूक आहे, त्यामध्ये किती सदस्य मागे आहे ते मला माहिती नाही, परंतु त्यामध्ये काही थोडे नगरसेवक असतील किंवा जिल्हा परिषद सदस्य असतील जातील आणि आपल्याला या नेते मंडळीला या पद्धतीने काम करावं लागेल. आणि या निमित्ताने कशा पद्धतीनं आपल्याला चर्चेला बोलावलं जाईल या सगळ्या नेते मंडळींना विश्वासात घेऊनच आम्ही सगळे निर्णय घेऊ असा सर्व सदस्यांना मी विश्वास व्यक्त करतो. आता पंचायत समिती आता 4 ठिकाणी काहीतरी आपली स्वबळावर पंचायत समिती झालेली आहे. पण त्यामध्ये करवीर, गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड, बरोबर आहे की? आता या आपल्या स्वबळावर आणि मला वाटते बहुतेक राहुल पाटलांनी भाजपबरोबर बोलणी करून करणार ते करणार आहे. मग राहिलेल्यामध्ये कागद जे आहे ते भारतीय जनता पक्षाला असल्यामुळे आम्हाला त्या आळीपाळीनं मिळणार आहे. म्हणजे 5 पंचायत समित्या या आपल्याला राहिलेल्या याच्यामध्ये आपले सदस्यांनी आता तिथे काय त्यांना पदं मिळतील मला माहिती नाही, नशीब असेल ते तिथे पदं मिळतील, नाही तर तिथे त्यांना विरोधी पक्षात बसावं लागेल किंवा सत्तेत बसावं लागेल. आता जिल्हा परिषद पंचायत समितीचा मी जे सांगितलं फॉर्म्युला तुम्हाला कळाला सगळ्यांना. आता पुन्हा पुन्हा आता माझ्याकडे यायचं आहे, सगळ्या नेत्यांनी आहे. आता गोकुळची निवडणूक आता काही दिवसात सुरू होणार आहे.
आता ठराव मागवले जाणार आहे आणि ठराव तुम्हाला माहिती आहे किती मोल आहे. तर मी सगळ्या नेते मंडळी तुम्हाला सांगेन, आता महिनाभरानं या ठरावाचं काम सुरू होईल. या ठरावामध्ये जास्तीत जास्त राष्ट्रवादी मित्र पक्षाची ठराव पैसे गोळा होतील. इकडे आजपासून आपण लक्ष द्यावं. जिल्हा मध्यवर्ती बँकेचा अजून थोडा वेळ आहे, त्यावेळेला तुमचा मेळावा घेतला जाईल. जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये आता बँकिंग रेग्युलेशन ऍक्ट मध्ये एक बदल झालेला आहे. 10 वर्ष ज्यांना झालेली आहे त्यांना आता बसावं लागणार आहे. त्यामध्ये मी आहे, भैयासाहेब माने आहे आणि आता संतोष पाटील आहे. आता थोडा कोर्टात तो एक मामला आहे की हा कायदा इथून पुढे लावायचा का मागे लावायचा, यावर एक उच्च न्यायालयामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये केस आहे. तर मला वाटतं की आता 30-40 वर्ष आम्हाला झालेली आहे आणि आता आम्हाला या बँकेमध्ये या 10 वर्षामुळं काही लोकांना थांबावं लागणार आहे. तो नवीन सळसळत रंग आता या निवडणुकीमध्ये आम्हाला उतरावं लागेल आणि अनेक वर्षाचं आपलं जे जिल्हा बँक आपल्या ताब्यात आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपल्या सगळ्या मित्र पक्षाच्या ताब्यात ठेवण्यासाठी विशेष असा राहू घटना असण्यात आलेले आहे. आपण या सर्वांनी प्रयत्न करूया, आपला विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. तो दादा जिल्हा परिषदमध्ये, पंचायत समितीमध्ये आणि नगरपालिका महानगरपालिकेमध्ये पूर्वी निवडून गेलेला. आता आपल्या मी जिल्हा परिषद पंचायत सदस्याला सांगेन की आपल्याला ज्यांनी निवडून दिलेला आहे त्या सगळ्या गावागावात जाऊन आपण आभार मानले पाहिजे. त्यामध्ये आपण कंटाळा करता कामा नये. घराघरात जाऊन त्यांच्या पाया पडलं पाहिजे, जी संधी तुम्हाला दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानले पाहिजे. आणि त्यानंतर जेव्हा सत्ता स्थापन होईल तेव्हा मी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हाधिकारी कार्तिक यांना सांगितलेलं आहे की पंचायत समिती सदस्यांना वेगळं आणि जिल्हा परिषद सदस्यांना वेगळं तुम्ही कार्यशाळा घेतली पाहिजे आणि त्यांना कायदे, नियम, निधीची तरतूद याची सगळी माहिती त्यांना देण्याची आवश्यकता आहे.
त्याच्यानंतर आहे ना.
मला त्यांनी जर केलं नाही तर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपल्या सगळ्या सदस्यांची मी पन्हाळ्यावर कार्यशाळा घेईन. बाबासाहेब पाटील सगळे आपले राहण्याचे व्यवस्था करतील 2 दिवस आणि चांगले भक्ती आणून या पंचायत राज्याची कल्पना की जी मांडली होती कैलास यशवंतराव चव्हाण साहेबांनी, त्यामुळे त्या ठिकाणी कार्यशाळा घेऊन नगरपालिकेच्या नगरसेवकांना सुद्धा अशा प्रकारची कार्यशाळा घेण्याची आवश्यकता आहे. आणि मी नगरपालिकेच्या सगळ्या सदस्यांना, नगराध्यक्षांना आणि जिल्हा पंचायत सदस्यांना आणि पंचायत सदस्यांना मी एक प्रचंड विश्वास देऊ इच्छितो की राज्य शासनाच्या बजेटमधून, त्यानंतर जिल्हा नियोजन मंडळाच्या बजेटमधून, जिल्हा परिषदेच्या सेसमधून एक चांगला निधी देण्यासाठी मी तुमच्या मागं उभा राहील आणि प्रचंड प्रमाणात तुमच्या मतदारसंघामध्ये कशी कामं करता येईल, तुम्ही जे आश्वासन दिली असतील ती पूर्ण करण्यासाठी आपण चांगली मेहनत घेऊ. यासाठी आपण मला शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार कधी मला कागदाला सकाळी भेटावं, यासाठी जरूर ते मार्गदर्शन आणि निधी मिळवून देण्याचा प्रयत्न करणार की उद्या मला नका बजेट झाल्यावर असते गुरुवार व्हायचे ठीक आहे, ते उद्या म्हटलं उद्या जर सुरू केला तर तुम्ही यावं याची विनंती करतो. ज्या ज्या उमेदवारांना या निवडणुकीमध्ये यश मिळालं नाही, काही काठावर आपल्याला पराभव व्हावा लागलं, त्यांनी पुढच्या वेळेला चांगल्या पद्धतीने काम करावं अशी विनंती मी या निमित्ताने व्यक्त करतो. फक्त भाषणा विषयात उजवीकडे जात झाल्या सांगितलं मला भाऊ. तर माझं मनोगत झाल्यानंतर जिल्हा सदस्य, पंचायत सदस्य, नगरपालिकेचे नगराध्यक्ष, नगरसेवक यांचा कॉमन फोटो काढला जाणार आहे आणि तो तुझ्या पेपरला येणार आहे. त्यामुळे सदस्य इकडे बसावं, कागद, करवीर आणि शहर या कार्यकर्ते इथं थांबावं, ठरावांची मला माहिती द्यायची आहे आणि माझं बाकी झाल्यावर बाकीच्या बी उजवीकडच्या बाजूला हळूच तयार करायला हरकत नाही. सिस्टीमचा आपण सगळ्यांनी लाभ घ्यावा अशी विनंती करतो. मनपूर्वक आपले सर्वांचे मी आभार मानतो, आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.